Jalgaon शहरातील सरदार पटेल सभागृहात चोवीस मार्चला पहिले लेवा गणबोली साहित्य संमेलन डॉक्टर राम नेमाडे यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. इतिहास संशोधक डॉक्टर नीरा पाटील, माजी मंत्री एकनाथराव खडसे, कुलगुरू पी पी पाटील यांच्यासह अन्य साहित्यिकांचीही मुख्य उपस्थिती या संमेलनाला असणार आहे. लेवा गणबोलीची अस्मिता जपणे, संवर्धन तथा विस्तृतीकरण करणे हे या लेवा गणबोली साहित्य संमेलनाचे मुख्य उद्दिष्ट असल्याचे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर अरविंद नारखेडे व मुख्य आयोजक तुषार वाघुर्दे यांनी EBM न्यूजला सांगितलंय. बघूया ते प्रत्यक्षातच. बहिणाबाईंनी लेवा गणबोलीला दिलेली ओळख काहीजण पुसण्याचा प्रयत्न करत असून या गणबोलीला उजाळा देण्यासाठी Jalgaon मध्ये आम्ही लेवा गणबोली साहित्य संमेलन घेत आहोत अशी माहिती स्वागताध्यक्ष डॉक्टर अरविंद नारखेडे यांनी दिली.
लेवा पहिलं लेवा गणबोली संमेलन आम्ही घेतो आहोत. त्याचं कारण असं की बहिणाबाईंनी ज्या बोलीला वैश्विक मान्यता मिळवून दिली ती आज कुणीतरी लपवू पाहत आहे, तिची ओळख मिटवू पाहत आहे आणि ते आम्हाला मात्र मंजूर नाही. बोलीभाषा अनेक आहेत, त्या एकमेकांच्या भगिनी आहेत. प्रत्येक बोलीभाषेने प्रत एकमेकांचा आदर हा राखला पाहिजे आणि ते होत नाही आहे, म्हणून आम्ही हे लेवा बोली संमे लेवा गणबोली संमेलन घेत आहोत.
लेवा गणबोलीतील जुने लेखक पुढे यावेत व नव्यांना या भाषेत लिखाणाची जाण व्हावी यासाठी हे लेवा गणबोली संमेलन असल्याचे डॉक्टर नारखेडे यांनी सांगितले.
यासाठी आमचा हा प्रयत्न आहे आणि या बोलीमध्ये अनेकांनी लेखन लिहिले केलेलं आहे, परंतु ते प्रकाशकाभावी किंवा इतर कुठल्या कारणामुळे ते मागे राहिलेलं आहे. तर अशा तऱ्हेचं जुने लेखन हे समाजासमोर यावं, त्याचबरोबर जे नवोदित लेखक आहेत, शिक्षणामुळे प्रगत झालेले आहेत, परंतु ते बोली भाषेला विसरत चाललेले आहेत, तर त्यांना सुद्धा या अमोल ठेव्याची जाणीव व्हावी, करून द्यावी, यासाठी हे लेवा गणबोली संमेलन हे आम्ही घेतो आहोत. गेल्या काही
लेवा गणबोलीतून ही लेवा पाटलांची बोली आहे असे जाणवते, पण ही समाज समाजापलीकडील या प्रदेशात राहणाऱ्या लोकांची भाषा असल्याचेही मत संमेलनात कार्याध्यक्ष डॉक्टर नारखेडे यांनी यावेळी व्यक्त केले.
वास्तविक या बोलीला जी काही मान्यता मिळालेली आहे आणि ज्यामुळे काही लेखक प्रसिद्धीला सुद्धा आलेले आहेत, त्यांनी अशा तऱ्हेचा भेदभाव करणं हे बरोबर नाही आहे. ज्याचा मान त्याला हा दिला गेलाच पाहिजे, ही भूमिका आमची असणार आहे. आणि आपल्या मराठीमध्ये असे म्हण आहे, माय जगो आणि माय मरो पण मावशी जगो, पण आमचं त्याला थोडंसं वेगळं आहे. माय जगो आणि त्याबरोबर मावशीही जगो. आमची बोली भाषा आहे तिला आमची राहू द्या, त्याचबरोबर इतरांच्या ज्या बोली भाषा आहे त्यांना सुद्धा तुम्ही मान द्या. आणि म्हणून आमची कार्यक्रम पत्रिका जर तुम्ही पाहिली असेल तर त्यात असं तुम्हाला दिसेल की बोलीचं नाव आहे लेवा गणबोली. यातनं जातीचा उल्लेख होतो, परंतु तसं ते नाही आहे.
ती या प्रदेशात राहणाऱ्या लोकांची ती बोली आहे. लेवा गणबोली तुम्हा आम्हा सर्वांची, या प्रदेशात राहणाऱ्यांची, हे आमचं तत्व त्यामध्ये आहे. म्हणून या पत्रिकेमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर अफ भालेराव आहेत, कांबळे आशलता कांबळे आहेत, सुखदेव चौधरी आहेत, रवींद्र पांढरे हे आहेत. हे वेगवेगळ्या समाजाचे आहेत, ते या बोलीचं अस्तित्व मान्य करतात. म्हणजे अशा तऱ्हेचा विष्टी विशाल दृष्टिकोन असणारे लेखकसुद्धा आहेत आणि म्हणून आम्ही त्यांचा सन्मान करतो आहोत. आणि हेच दाखवून द्यायचं आहे की आमच्या मनामध्ये कुठल्याही तऱ्हेचा भेदभाव नाही, ही सर्वांची बोली आहे, ती सर्वांसाठी राहिली पाहिजे, यामध्ये कुठल्याही अडचण नाही. जी सर्वसमावेशक जी भूमिका आहे ती मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे.
लेवा गणबोली साहित्य संमेलन हे साहित्यिकांनी साहित्यिकांसाठी बोलीभाषेच्या संवर्धनासाठी आयोजित केलेलं संमेलन असल्याचं वैशिष्ट्य असल्याचीही माहिती संमेलन स्वागताध्यक्ष डॉक्टर नारखेडे यांनी यावेळी दिली.
आणि या गणबोलीचा आणखी एक विशेष तुम्हाला सांगतो की ही हे संमेलन हे संमेलन साहित्यिकांनी साहित्यिकांसाठी आणि बोलीच्या संवर्धनासाठी केलेलं आहे. कुठल्याही राजकीय व्यक्तीचा किंवा सामाजिक संस्थांचा यामध्ये भाग नाही आहे. सगळ्या साहित्यिकांनी स्वेच्छेने या ठिकाणी त्यांनी निधिदान हा केलेला आहे आणि त्यातून हे संमेलन साकारत आहे. हे या संमेलनाचं खास वैशिष्ट्य.
काही तथाकथित लोक शेकडो वर्षांचा इतिहास असलेल्या या लेवा गणबोलीला तावडी कसायला निघाले आहेत. त्या संवर्धनासाठीही हे संमेलन असल्याचे Jalgaon येथील पहिल्या लेवा गणबोली संमेलनाचे आयोजक तुषार वाघुर्दे यांनी सांगितले.
करण्याच्या वरवंट्याखाली आज आपल्या बोलीभाषा कुठेतरी मागे पडत चाललेल्या आहेत. काही तथाकथित लोक जे बहिणाबाईंच्या काव्यातून आलेली जी लेवा गणबोली, लेवा भाषा, लेवा पाटीदारी भाषा आहे, हे काही तथाकथित लोक या बोलीला म्हणजे आपल्या बोलीला तावडी करायला निघालेले आहेत. आज या बोलीला शेकडो वर्षाचा इतिहास आहे.
लेवा गणबोली ही भाषा संवर्धन होण्याच्या दृष्टीने महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यांमधून साहित्यिक व गणबोली प्रेमी येणार असल्याचेही आयोजक तुषार वाघुर्दे यांनी सांगितले.
आपल्याला बोलीचं संवर्धन करायचं आहे, बोलीचं जतन करायचं आहे, यासाठी सगळे साहित्यिक, सगळे लेवा समाजाचे साहित्यिक व लेवा गणबोलीमध्ये लिखाण करणारे साहित्यिक हे यांच्यामध्ये एकजूट निर्माण झालेली आहे. आणि या बोलीचं संवर्धन करण्यासाठी, या बोलीचं जतन करण्यासाठी आज महाराष्ट्रातून परतवाडा असेल, यवतमाळ असेल, नागपूर असेल, डोंबिवली, बदलापूर, ऐरोली, त्याचप्रमाणे विदर्भातला पट्टा असेल, मलकापूर असेल, अशा विविध भागातून लोक या साहित्यिक मंडळी या लेवा गणबोलीच्या संमेलनासाठी पहिल्यांदा या Jalgaon सारख्या सांस्कृतिक नगरीमध्ये की या निसर्गकन्या बहिणाबाई यांच्या पदस्पर्शानं, त्याचप्रमाणे परमपूज्य साने गुरुजी असतील, बालकवी असतील, यांच्या पद यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही Jalgaon ची सांस्कृतिक नगरी. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की पहिलं संमेलन या Jalgaon शहरामध्ये, या वैभवशाली शहरामध्ये व्हावं. हे संमेलन Jalgaon च्या सरदार पटेल लेवा भवनामध्ये चोवीस मार्च रविवारी मोठ्या उत्साहाने संपन्न होणार आहे. एक महाराष्ट्रातील साहित्यिकांचा जणू हा कुंभमेळाच या निमित्ताने आपल्याला बघावयास मिळणार.
आम्ही लेवा गणबोली संमेलनात इतर बोलींचाही सन्मान करणार असल्याचेही आयोजक तुषार वाघुर्दे यांनी यावेळी सांगितले.
या बोली भाषेत आम्ही इतर बोली भाषांचा पण सन्मान करतो. या लेवा गणबोली संमेलनामध्ये झाडी बोली असेल, चंद्रपूर भंडाऱ्याकडे जी बोलली जाते, त्याचप्रमाणे आदिवासी बोली असेल, अहिराणी बोली असेल, जामनेरी बोली असेल, त्याचप्रमाणे मालवणी बोली असेल, असे विविध भाषा तज्ज्ञ त्यांचा सन्मान आम्ही या निमित्तानं, त्यांचा गौरव या लेवा गणबोली या संमेलनामध्ये आम्ही आवर्जून करीत आहोत आणि त्यांनी येण्याचं मान्य केलं.
Jalgaon मध्ये होणाऱ्या या लेवा गणबोली साहित्य संमेलनाची बारा तासांची भरगच्च रूपरेषा असल्याची माहितीही संमेलन आयोजक तुषार वाघुर्दे यांनी E B M न्यूजला दिली आहे.
संमेलनामध्ये परिसंवाद, चर्चासत्र, नाट्यछटा, कथाकथन, त्याचप्रमाणे लेवा बोलीमध्ये लिहिलेल्या कविता, त्या कविता निमंत्रितांचं कवी संमेलन, त्याचप्रमाणे मराठी प्रमाण भाषेतलं कवी संमेलन देखील या ठिकाणी होणार आहे. सकाळी नऊ वाजेपासून तर रात्री नऊ वाजेपर्यंत असं बारा तासाचा हा लेवा गणबोली साहित्य संमेलनाचा एक दिवसभराचा पूर्ण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. मी आयोजक आणि नारखेडे दादा स्वागताध्यक्ष आहे, सर्व साहित्यिकांच्या वतीनं, आमच्या वतीनं Jalgaon जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील, खानदेशातील सर्व साहित्यप्रेमींना एक नम्र आवाहन करतो की त्यांनी या संमेलनाला प्रत्येक विविध विभागात जे संमेलन पार पडणार आहे, सर्वांनी अगदी साहित्यप्रेमींनी आवर्जून उपस्थिती द्यावी असं.